आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्रा पाळणे हा गुन्हा आहे? A Nepal, B Japan, C Iceland, D America. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवाची जीभ काळी असते? ए वाघ, बी हत्ती, सी जिराफ, डी उंदीर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जिराफ. पुढचा प्रश्न आहे, गोवा स्वातंत्र्य केव्हा झाला होता? ए 1949, बी 1960, सी 1961, डी 1970. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 1961 साली. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधी यांचे शेवटचे शब्द कोणते होते? ए श्रीराम, बी हे राम, सी जय हिंद, डी राम राम. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हे राम. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात स्वच्छ शहर कोणते आहे? A Bhopal, B Mumbai, C Indore, D Pune. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इंदोर. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाची राजधानी कोणती आहे? A Lahore, B Islamabad, C Paris, D Kathmandu. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इस्लामाबाद. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यातील लोक कुत्र्याचे मटण खातात? A Nagaland, B Rajasthan, C Goa, D Uttar Pradesh. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए नागालँड. पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? A Maharashtra, B Rajasthan, C Goa, D Uttar Pradesh. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.